श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे पौर्णिमा तिथी, चैत्र महिन्यातली पौर्णिमा आहे आणि त्याचबरोबर उद्या हनुमान जयंतीसुद्धा आहे. शनिवारच्या दिवशी हनुमान जयंती आल्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे आणि त्याचबरोबर पौर्णिमा देखील हनुमान जयंतीच असते. त्याच्यामुळे तुम्हाला जर काही कामांमध्ये अडथळे येत असतील, तुमची जर काही कामं होत नसतील तर अशा वेळी तुम्ही जर नारळाचा उपाय केला तर तो खूप म्हणजे खूप उपाय ठरत असतो. पौर्णिमा तिथी आहे, सर्वांना माहीत आहे की आपण पौर्णिमा तिथीला अनेक उपाय तपाय करत असतो. अमावस्या तिथी जशी महत्त्वाची असते त्याच पद्धतीने पौर्णिमा तिथीसुद्धा आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची असते. पौर्णिमा तिथीला आपण देवी लक्ष्मीची आणि त्यासोबतच भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करत असतो. देवी लक्ष्मीची पूजा केल्याने देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. देवी लक्ष्मी ही पैशांची देवता आहे, यशाची देवता आहे आणि त्याच्याचमुळे देवी लक्ष्मीची पूजा केल्यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत जातं. त्याचबरोबर आपल्याकडे पैसासुद्धा येण्यास मदत होत असते. तर उद्याच्या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, उद्या हनुमान जयंती आहे आणि पौर्णिमा आहे. उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून आंघोळ करायची आहे. सर्वात पहिलं काम आपलं असेल की आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर मग आपली बाकीची कामं करायची आहे. यामध्ये सर्वात पहिलं देवपूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर मुख्य दरवाजा जो आहे तो स्वच्छ करायचा आहे. याच्यावरती लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी आपण हळदीचं लेपन करायचं आहे. रांगोळी काढायची आहे. रांगोळीमध्ये तुम्हाला लक्ष्मीची पावलं काढणं शक्य असेल तर अतिशय उत्तम. तर अशा पद्धतीने आपण थोडीशी पूजा जी आहे ती करून घ्यायची आहे. हा नारळाचा उपाय जो आहे तो तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही करता येईल, कारण पौर्णिमा तिथी दिवसभर असते. तर एक ता एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. हा नारळ घेऊन आपल्या देवघरामध्ये तुम्ही जिथे देवपूजा करता तर तिथे बसायचं आहे. दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. या नारळावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि कुंकवाने स्वस्तिक काढल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला हा नारळ ठेवायचा आहे. त्याचबरोबर एक लाल वस्त्रसुद्धा हा नारळ बांधण्यासाठी आपल्याला लागणार आहे. असा पाण्याने भरलेला नारळ घ्या आणि या नारळासमोर म्हणजे महालक्ष्मीसमोर किंवा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, फोटो असेल तर तिच्यासमोर बसा. दिवा लावा. तुपाचा दिवा लावणं शक्य असेल तर तो लावा, नाहीतर शक्य नसेल तर तुम्ही <clears throat> साध्या तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. तर या दिव्या दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप करायचा आहे. या नारळाची आपल्याला पूजा करायची आहे. उजव्या हातामध्ये हा नारळ धरायचा आहे आणि आपल्याला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे आणि त्याचबरोबर श्री सुक्तमचं पठणसुद्धा आपल्याला या नारळावरती करायचं आहे. म्हणजे या तीन सेवा ज्या आहेत त्या आवर्जून आपल्याला या नारळावरती करायच्याच आहे. त्याच्यानंतर काय करायचं, हा नारळ जो आहे तो आपल्याला बांधून घ्यायचा आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावरती हा नारळ आपल्याला बांधायचा आहे. लाल कपड्यामध्ये तुम्ही हा नारळ जो आहे तो बांधू शकता. तर असा नारळ जर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावरती बांधत असाल तर माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होते, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळतं, माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावरती राहते. तर हा उपाय जो आहे तो प्रत्येकाने आवर्जून करा. तुम्हाला हा उपाय केल्यानंतर खूप लवकर रिझल्ट मिळायला सुरुवात होईल. त्याचबरोबर बघा, पौर्णिमा तिथी आहे, या तिथीच्या दिवशी बऱ्याच घरांमध्ये सत्यनारायण पूजा केली जाते. अत्यंत उत्तम अशी मानली जाणारी ही सत्यनारायण पूजा असते. ज्या घरामध्ये सत्यनारायण पूजा होते किंवा सत्यनारायण केला जातो प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला, तर त्या घरामध्ये पैशांची कधीही कमतरता भासत नाही. पैशांचे मार्ग मोकळे होत राहतात आणि त्यांना प्रत्येक कामात यशसुद्धा मिळत राहतं. त्याच्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून या पौर्णिमेपासून म्हणजे चैत्र पौर्णिमेपासून तुम्ही पौर्णिमेचे उपवास करायला आणि पौर्णिमेला ही सत्यनारायण पूजा करायला सुरुवात करू शकता. आता सत्यनारायण पूजा करण्यासाठी अगदी वाटीभर असा प्रसादाचा शिरा आपल्याला बनवायचा असतो. हा शिरा घरातल्याच म्हणजे कुटुंबातल्याच व्यक्तींनी खायचा असतो, बाहेरच्या व्यक्तींना हा शिरा द्यायचा नाही. आपल्या घरातल्याच व्यक्तीने अगदी वाटीभर असा शिरा आपण होईल एवढ्याच प्रमाणामध्ये तो बनवायचा आहे आणि सत्यनारायण पूजाविधी जी आहे ती करायची असते. याच्यामुळे घरामध्ये सुखशांती नांदते, त्याचबरोबर पैशा पैसा येतो, संपत्ती राहते घरामध्ये टिकून, त्याचबरोबर आयु आरोग्यसुद्धा लाभतं. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट आहे, जवळजवळ नव्वद टक्के महिलांच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल, पण श्रीयंत्र फक्त घरामध्ये ठेवून उपयोग नाही, तर त्या श्रीयंत्रावरती सेवा करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि म्हणून श्रीयंत्रावरती <clears throat> आपण पौर्णिमा तिथीला सेवा करायची आहे. कुंकवाने त्या श्रीयंत्राला अभिषेक घालायचा असतो किंवा कुंकुमार्चन करायचं असतं. तर तुम्ही हे कुंकुमार्चन प्रत्येक पौर्णिमा तिथीला करत जा, जेणेकरून तुम्ही जे श्रीयंत्र घरामध्ये ठेवलेलं आहे तर त्याचा तुम्हाला फायदा व्हायला सुरुवात होईल. बरेच जण श्रीयंत्र ठेवतात. आता श्रीयंत्र म्हणजे काय आहे, तर श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे. तिथे माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे नेहमी असतात. ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं त्या घरामध्ये भगवान विष्णू, माता लक्ष्मी हे नेहमी असतात आणि म्हणूनच आपण हे श्रीयंत्र आपल्या घरामध्ये ठेवत असतो. पण मग त्या श्रीयंत्राचा फायदा व्हावा तर यासाठी आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला कुंकुमार्चन हे करायचंच असतं. कुंकुमार्चन सेवा झाल्यानंतर हे कुंकू जे आहे ते जर तुम्ही एखाद्या डबीमध्ये भरून ठेवलं आणि प्रत्येक दिवशी आपल्या कपाळावरती लावलं तर बघा, आपण जे काही कामं करायला जात राहतो त्या कामांमध्ये आपल्याला प्रत्येक वेळी यश मिळत असतं. तर पौर्णिमा तिथीला ही गोष्ट जी आहे ती आवर्जून करा. माता लक्ष्मीची कृपा जी आहे ती आपल्या घरावरती कायम राहते. पौर्णिमा तिथीला आवर्जून काही गोष्टी टाळायच्या सुद्धा असतात. ते म्हणजे मांसाहार जो आहे तो पूर्णतः वर्ज्य ठेवायचा आहे. कांदा लसूण यांचं सेवन करायचं नाही.
उलट या या उलट तुम्हाला जर जमलं तर या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला तर तो अतिशय उत्तम मानला जातो. म्हणजे सत्यनारायण पूजा ज्या महिला करतात तर जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के महिला ज्या आहेत त्या सत्यनारायण पूजा करणाऱ्या महिला पुरणपोळीचा स्वयंपाक या दिवशी बनवत असतात. उद्या तर हनुमान जयंतीसुद्धा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जर शक्य झालं तर पुरणपोळीचा स्वयंपाक बनवा, शक्य नाही झालं तर मग आपलं साधं जे काही जेवण बनवलेलं असेल तर ते त्या जेवणाचा नैवेद्य आपल्याला माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना, त्याचबरोबर तुम्ही जर सत्यनारायण देवतेची पूजा केली असेल तर त्या देवतेला आपल्याला हे ताट जे आहे ते दाखवायचं आहे. म्हणजे तुम्ही जे काही बनवाल घरामध्ये तर ते तुम्हाला देवतेला दाखवायचं आहे. यामुळे तुमचे जे अन्नाचे दोष असतात तर ते दोष निघून जातात आणि तुमच्या घरावरती माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. तर अशा पद्धतीने हे उपाय जे आहे ते तुम्हाला करायचे आहे. आणि या उपायांनी आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला जर तुम्ही असं सतत करत गेलात तर तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा बघायला मिळेल. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.